नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 5 जून 2024ला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. पुणे बाजार समिती जात शरबती आवक 407 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 6100 आणि सर्वसाधारण दर 5100 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक 4348 क्विंटल, कमीत कमी दर 2800, जास्तीत जास्त दर 7000 आणि सर्वसाधारण दर 4900 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती आवक 883 क्विंटल, कमीत कमी दर 2630, जास्तीत जास्त दर 3985 आणि सर्वसाधारण दर 3190 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल आवक 30 क्विंटल, कमीत कमी दर 2575, जास्तीत जास्त दर 3460 आणि सर्वसाधारण दर 3050 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक 186 क्विंटल, कमीत कमी दर 2450, जास्तीत जास्त दर 2800 आणि सर्वसाधारण दर 2625 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक 8 क्विंटल, कमीत कमी दर 2400, जास्तीत जास्त दर 2900 आणि सर्वसाधारण दर 2650 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात 2189 आवक 300 क्विंटल, कमीत कमी दर 2200, जास्तीत जास्त दर 2470 आणि सर्वसाधारण दर 2300 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक 89 क्विंटल, कमीत कमी दर 2040, जास्तीत जास्त दर 2765 आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये प्रति क्विंटल. बुलढाणा बाजार समिती जात हायब्रिड आवक 50 क्विंटल, कमीत कमी दर 2000, जास्तीत जास्त दर 2600 आणि सर्वसाधारण दर 2300 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 5 जून 2024 ला गव्हाची जातनिहाय दर पुढील प्रमाणे. बुलढाणा बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर 2000, जास्तीत जास्त दर 2600 आणि सर्वसाधारण दर 2300 रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात शरबती कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 6100 आणि सर्वसाधारण दर 5100 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर 2800, जास्तीत जास्त दर 7000 आणि सर्वसाधारण दर 4900 रुपये प्रति क्विंटल. नांदगाव बाजार समिती जात 2189 कमीत कमी दर 2501, जास्तीत जास्त दर 3361 आणि सर्वसाधारण दर 2950 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 4 जून 2024 ला एकूण आवक होती 6802 क्विंटल आणि या दिनांक 5 जून 2024 ला एकूण आवक आहे 8841 क्विंटल, म्हणजे आवक 2039 क्विंटलने वाढलेली आपल्याला इथे पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 4 जून 2024 ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 5000 रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक 5 जून 2024 ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 5100 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 100 रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.